मावळ तालुका चेअरमनपदी साखर कारखान्याचे संचालक तसेच विविध पदावर ज्यांनी काम केलेले आहे, दीर्घ अनुभवी व्यक्तिमत्व अंकुश आंबेकर यांची निवड झालेली आहे. तर व्हाईस चेअरमनपदी भरत गरुड यांची बिनविरोध ही निवड झालेली आहे आणि या संदर्भात आम्ही त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. तर अंकुश आंबेकर हे सहाव्यांदा खादी ग्रामोद्योग सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी त्यांची निवड झालेली आहे. तर तुमच्या निवडीबद्दल तुमचं स्वागत, अभिनंदन. काय सांगाल, खादी ग्रामोद्योग सहकारी संस्थेमधनं कशा पद्धतीनं युवकांना रोजगारासाठी प्रोत्साहित केलं जातं, काय कार्यपद्धती असते आणि तुमची सहाव्यांदा निवड झाली त्याबद्दल काय सांगाल?
खादी ग्रामोद्योग संघ हा कारागीर बलुतेदार संघ म्हणून त्याला ओळखला जातो, परंतु या नवीन कलियुगामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये शासनाने या योजना प्रामुख्याने फार प्रलब्ध केलेल्या आहेत आणि या संस्थेमध्ये असं काही नाही की मागासवर्गीयांनीच याच्यामध्ये कर्ज घ्यावं.
मोठ्या
ज्याच्या अंगात कला आहे, ज्याच्या अंगात करण्याची कुशलता आहे, अशा सर्वांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने व्यवसायासाठी कर्ज घेण्यात यावं. या संस्थेच्या मार्फत 1 लाख ते 25 लाख हे CMEGP योजना राबवली जाते. या संस्थेमार्फत 1 लाख ते 50 लाख ही PMEGP योजना राबवली जाते. PMEGP आणि CMEGP या योजनेच्या माध्यमातून अनेक युवकांना रोजगार निर्माण करून दिला जातो. या संस्थेच्या माध्यमातून यापूर्वी 1999पासून मी या संस्थेवरती काम करतो. ते आज तगायत संस्थेमध्ये सभासदांची सेवा करण्याची संधी मला आपणा सर्वांनी दिली आणि त्या संधीचं खऱ्या अर्थाने एकमेकासाठी काम केलं पाहिजे, फक्त काम करत राहा हाच उद्देश मी ठेवला आणि त्यामुळे मला हे यश खऱ्या अर्थाने प्राप्त झालं. याच्यामध्ये फार सर्वांचं सहकार्य आहे. याच्यामध्ये तालुक्याचे नेते आदरणीय बापूसाहेब भेगडे, आदरणीय बबनराव भेगडे, त्याच्यामध्ये सुभाषभाऊ जाधव असतील, सचिन घुटकुले असतील, परत आमचे मित्र चंद्रकांत दहिभाते असतील आणि माझे सहकारी सर्वच आमच्या नवनाथ तिथं 3, 4, 5, 6 दिवस माझ्या समेत त्यांनी सारथी म्हणून काम केलं आणि सर्वच जण, एक सुदेशजी गिरमे असतील, हे सर्वच जण, त्याच्यामध्ये अजून संतोषभाऊ भेगडे असतील आणि सर्वच जण, संतोष मोरे, संतोषभाऊ भेगडे, सुनील दाभाडे वगैरे सगळेच, शिवाजी आसवले, या सर्वांनीच मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. असो, या सर्वांचं तर सहकार्य आहे, परंतु सर्व सभासदांचा आशीर्वाद आणि या संस्थेमार्फत भविष्यामध्ये या संस्थेच्या 50 लाखाच्या स्वतःच्या ठेवी आहेत. ह्या महाराष्ट्रामध्ये असा एकमेव संघ आहे की या संघाच्या स्वतःच्या ठेवी आहेत, स्वतःची इमारत आहे, स्वतःचं ऑफिस आहे आणि त्यामार्फत सभासदांना कर्ज दिलं जातं. खऱ्या अर्थाने या संस्थेकडनं बेरोजगारांना आधार दिला जातो आणि तो आधार त्यांच्या जीवनामध्ये कुटुंबाला फार मोठा महत्त्वाचा ठरला जातो. आणि या संस्थेवरती माझी निवड पाचव्यांदा झाली, ही सभासदांची कृपा आणि आपणा सर्वांचा आशीर्वाद. खरं तर अजून यापुढे या संस्थेवरती माझी चेअरमन पुन्हा निवड झाल्यामुळे एक ऊर्जा भेटली. भविष्यामध्ये दलित, पीडित, मागासवर्गीय असो, कुठल्या पक्षाचा असो नसो, विरोधक असो, या सर्वांनी येऊन या योजनेचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.
तर या ठिकाणी व्हाईस चेअरमन आहेत भरत गरुड. काय सांगाल, तुमची व्हाईस चेअरमनपदी निवड झालेली आहे त्याबद्दल?
माझं नाव भरत गणपत गरुड. मला सर्व सभासदांनी सहकार्य केलं, भरभरून शुभेच्छा दिल्या. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
तर संचालक आहेत, संचालकाकडनं पण जाणून घेणार आहे. या ठिकाणी जे संचालक आहेत, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी सुरेश धोंडीबा जाधव, राहणार कार्ला. आज ही जी खादी ग्रामोद्योग संघाची जी बिनविरोध निवड झाली, या निवडीसाठी आमचे पाहुणे श्री अंकुशराव आंबेकर यांनी गेले महिनाभरापासून तर ह्या निवडणुकीसाठी इतके अथक परिश्रम घेतले की त्यांना हे आम्ही जे सहकारी आहोत, सर्व संचालक, त्यांचे कुटुंबीय, सर्व नातेगोत्यांनी इतकं सहकार्य केलं. परंतु त्यांनी ही निवडणूक एवढी जिद्दीची ठेवली की मनाची गाठ बांधली होती की काही झालं तरी या निवडणुकीत आपल्याला हार मानायची नाही. आणि त्यासाठी हे जे आम्ही सर्व संचालक आहोत, गेली 8 ते 10 दिवसापासून इतकं कष्ट घेतले सर्वांनी की प्रत्येकाने त्यांच्या शब्दाच्या बाहेर कुणीही गेले नाही. कारण त्यांना आम्हाला माहिती होतं की आपला माणूस आज मोठा झाला म्हणजे आपण मोठे झाल्यासारखे असतो. त्यामुळं आज हा जो खादी ग्रामोद्योग संघ आहे, गेली 1972ला या संघाची स्थापना झाली. त्या स्थापनेनंतर मी नुकताच या खादी ग्रामोद्योग संघामध्ये आता संचालकाच्या अगोदर जेव्हा फॉर्म भरला तेव्हापासून तर सर्व प्रक्रिया मला आंबेकरांनीच सांगितली की नेमकं खादी ग्रामोद्योग म्हणजे काय, आणि ते आम्हा सर्वांना संचालकांना सांगत सांगत गेले. आणि आजही ही संचालकपदी जवळजवळ 11 जणांची बॉडी आहे, परंतु त्या बॉडीमध्ये जरी आत्ता काही गैरहजर असतील तरी आम्ही सर्वांना बरोबर घेऊन आम्हाला हा कारभार करायचा आहे. आणि हा कारभार करत असताना आपल्या समाजातील प्रत्येक स्तरातील सर्व समाजातील नागरिकांनी या ठिकाणी इथून पुढं या संघाचे सभासद व्हावे आणि सभासद झाल्यानंतर प्रत्येकाला, जसं आता चेअरमन यांनी सांगितलं की प्रत्येकाला उद्योगासाठी काही ना काहीतरी या ठिकाणी मदत केली जाईल आणि त्या त्या अनुदानातून 35% अनुदानही दिले जातं. काही कित्येकतरी वेळा ह्या खादी ग्रामोद्योग संघाचं शासनाने त्यांचं कर्जही माफ केलेले आहेत. तर अशा पद्धतीच्या योजना या खादी ग्रामोद्योग संघामध्ये होत आहेत आणि तरी त्याचा सर्व समाजाने लाभ घ्यावा, प्रत्येक स्तरातील व्यक्तींनी याचा लाभ घ्यावा, तरुणांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आज या ठिकाणी आमचे अंकुशराव आंबेकर यांची चेअरमनपदी निवड झाली आणि तसेच भरत गरुड यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचं दोघांचंही हार्दिक अभिनंदन करतो. आणि आमच्या सर्व संचालकांनी सर्वांनी मिळून हे काम केलं त्याबद्दल त्यांचंही सर्वांचं त्यांना धन्यवाद देतो, अभिनंदन करतो.
तर या ठिकाणी भाजपचे नेते संतोष कुंभार आहेत. काय शुभेच्छा द्याल, तुम्ही संचालक आहात?
मावळ तालुका खादी ग्रामोद्योग संघ या संघाचे अनेक वर्षापासून जोपासना करीत आलेले आजचे नवीन चेअरमन अंकुशभाऊ आंबेकर, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन भरतभाऊ गरुड, गायकवाड साहेब असतील, जाधव साहेब असतील, अनवर साहेब असतील, अतिशय ही चांगल्या प्रकारे निवडणूक झाली आणि सर्वच संचालक बिनविरोध निवडून आलेले आहेत. आज खरं पाहिलं तर चेअरमन, व्हाईस चेअरमन यांची निवड होती. 6 सदस्य उपस्थित झाले, 5 सदस्य गैरहजर आहेत. परंतु खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा संघ आहे, तो गोरगरिबांचा हा संघ आहे आणि म्हणून अंकुशभाऊ आंबेकर यांच्या ध्येय आहे की गोरगरिबांना कर्ज असेल चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देण्याचे त्यांनी एक गाठ घेतलेला आहे. म्हणून त्यांची आज निवड झाल्याबद्दल मी सर्व संचालकाच्या वतीने, सर्व गोरगरिबांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. त्यांनी चांगल्या प्रकारे समाजाची सेवा करावी अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी ज्यांची चेअरमन म्हणून निवड झालेली आहे अंकुश आंबेकर आहेत, त्यांच्याकडनं किती संचालक आहेत, काय काय नाव त्यांचे?
11 संचालक आहेत. या संचालकामध्ये ज्येष्ठ संचालक संतोषजी कुंभार, सुरेशजी जाधव, व्हाईस चेअरमन भरत गरुड, त्याचप्रमाणे छबराव गायकवाड, आमचे मित्र अनवर शिकिलकर, हे तर फार पूर्वीपासून संचालक आहेत माझ्याबरोबर. परत चंद्रकांत दाभाडे आमचे मित्र, त्यानंतर गेले 10 वर्षे काम केले अशा भावनाताई ओव्हाळ, त्यानंतर अमित ओव्हाळ आणि कल्पना भोर असे साहेबराव मोहिते असे 11 संचालक आहेत. 11च्या 11 संचालक आम्ही सर्व एकत्रित चांगल्या प्रकारचं काम करूया. या तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके असतील, या तालुक्याचे सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे असतील आणि बाकी सर्वच जण, मी मगाशीच बापूसाहेब भेगडे, बबनराव भेगडे साहेब या सर्वांची नावं घेतलेली आहेत आणि या सर्वांचं सहकार्य नक्की या संघाला राहील अशा प्रकारच्या या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.